बघा कॉपी करून पास करणं आणि कष्ट करून पास करणं याच्यात खूप अंतर असत आणि एका लोकशाहीमध्ये दुसरं काहीच नाही बोलायला त्यांना माझी विनम्र विनंती आहे भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या मोठ्या नेतृत्वाला की ना खाऊंगा ना खाणे दूंगा पारदर्शक कारभार आज मला जड अटक करणारी म्हणावं लागतं की आमच्यावर तेव्हा जे आरोप प्रत्यारोप झाले त्याचं पुढे काय झालं अकरा वर्ष तुम्ही सत्तेत आहात आज पुणे हे सगळ्यात भ्रष्टाचारी म्हणून पुण्याची ओळख याला जबाबदार कोण आहे अकरा वर्ष तुमचीच सत्ता आहे भारतीय जनता पक्ष जबाब देतो की भ्रष्टाचार मुक्त भारत तुम्ही करणार होता मग आमचं पुणे सगळ्यात भ्रष्टाचारी झालं कस त्याची जबाब आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या हे बघा ही लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आता तुम्हालाच सांगते पुढचं स्टोरी काल तुमच्याच सगळ्या चॅनलचे लोक जी जी उदाहरणं काल महाविकास आघाडीच्या ज्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दिली तुमचेच संध्याकाळी चॅनल त्या त्या घरी गेले ते तुमच्या चॅनलवर दाखवण्यात आलं की अनेक ठिकाणी तो पत्ताच नव्हता त्या घरामध्ये लोकच नव्हती आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी डॉट e कॉम ला नक्की भेट द्या आणि ते जी काही नाव होती ती जागेवर नव्हती ते, जागे ते लोक नव्हते पत्ते नव्हते हे मी म्हणत नाहीये हा डेटा व्हेरीफाय झालेला जा आहे तुमच्या चॅनल्सवर म्हणजे आम्ही जर कागदपत्र दाखवली तरी तुम्ही जाऊन व्हेरीफाय केलंच नाही याचा अर्थ मतदार यादीमध्ये होळ आहे का तर आहे हा फक्त आमचा आरोप नाही आहे डेटा ड्रिवन गोष्ट आहे आता त्यांना जर वास्तवतेत नाहीच जगायचं तर आता याचा आपण काय करू शकत नाही आणि शेवटी एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे पण पण तुम्ही आता आता केली जाते दिवाळी परत अनेक आणि वेगवेगळ्या शहरात असं काही वातावरण तयार केले जाते कोण करते तुम्ही बघता ना कोण करताय बोलणारे कोण आहेत तुमचं चॅनल दाखवत त्याच्यामुळे बोलणारे कोण आहेत किंवा त्यांना खत पाणी घालणारं कोण आहे हे किंवा कुठल्या विचारात ते काम करतात हे तुमच्याच रोज आम्हाला कळत ना आम्हाला कसं कळणार नगर नगरमध्ये कोण काय बोलले ते तुम्ही दाखवता म्हणून आम्हाला कळलं पक्षाने त्यांना नोटीस दिलेली आहे याचा अर्थ अजित पवारांचे आमदार सुद्धा त्यांचं ऐकत नाही असा होतो का ते नाही मला सांगू शकणार त्याचं उत्तर ते असतात पुण्यात खूप वेळा तुम्ही त्यांना विचारा पण हे दुर्दैव आहे की सातत्याने मला फक्त इलेक्शन्स येतील पण जातील पण एकदा ही जी हा जी अंतर आहे किंवा ही कटुता जर वाढली तर ती कुठल्याही समाजाच्या हिताची नाही हा राष्ट्र आणि हाय देश आणि हे राज्य हे छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्याच विचारांनी चाललेलं आहे आणि शांततेनेच चाललेलं आहे त्याच्यामुळे माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती आहे की कटुता वाढवू नका आणि तुमचे हे जे वीर आहेत त्यांना कृपा करून महाराष्ट्राच्या विकासासाठी महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी त्यांना आवरा अहिल्यानगरमध्ये मध्ये काही दुकानावर भगवे झेंडे लावण्यात आले आणि अहिल्यानगर हिंदू झाले अशा प्रकारचे संदेश लिहिलेले आहेत तुम्ही तिकडे आव्हान करताय मात्र राज्य सरकारची जबाबदारी नाही काही हो माननीय मुख्यमंत्री साडे अकराला ला पुण्यात येत हा प्रश्न त्यांना विचारा कारण का ते राज्याचे मायबाप आहेत ना मुख्यमंत्री आहेत राज्याचे त्यांचे म्हणजे नैतिकतेने त्यांची जबाबदारी आहे सगळं उत्तर द्यायची असं गांभीर्या दुर्दैव आहे की ते शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत सरसकट कर्जमाफी करू त्याच्यात एवढी दिरंगाई होती अजूनही सगळीकडे आम्ही मी सातत्याने विनंती करते महाराष्ट्र सरकारला एवढं नुकसान झाले सरसकट कर्जमाफी करा कशाला कागदपत्रात अडकवता तसंच त्या शिवभोजन थाळीची परिस्थिती तीच आहे शिक्षकांची तीच आहे परवा एस टीचे लोक जेव्हा रस्त्यावर उतरले आंदोलन करणार म्हटल्यावर सरकारला जाग आली त्याच्यामुळे जा आंदोलन केल्याशिवाय या सरकारकडून न्याय मिळणार नाही किंवा दुर्दैव आहे पण सातत्याने ज्या पद्धतीने आत्महत्या या राज्यात वाढत आहेत हे सरकारचं तुम्ही उल्लेख केला हरियाणातल्या एस ऑफिसरने आत्महत्या केली का तर केवळ तो दलित आहे म्हणून त्याला टॉर्चर केलं त्याला राहुल गांधी पण भेटले त्यांच्या परिवाराला काय माहिती घेतली तुम्ही काय हे सगळं प्रकरण सुसाईड करत असतील तर हे भयंकर चिंताजनक आहेच अर्थातच आणि मला असं वाटतं याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे आणि जेव्हा पार्लमेंट आता नोव्हेंबरमध्ये सुरू होईल तेव्हा हे पुण्याचं जे पासपोर्टचं मोठं प्रकरण झालंय ड्रग रॅकेटचं ते आणि ह्या प्रकरणाबद्दल आम्ही केंद्र सरकारमध्ये डिस्कशन मागणार आहोत आणि ह्या मुद्द्यावर केंद्र सरकारने लक्ष घालावं अशी आमची मागणी असते नाही हेच तर मी सांगते की सरसकट कर्ज माफी आम्ही करू असे इलेक्शनच्या आधी म्हणले होते आम्ही सातत्याने मागणी करतोय की सरसकट कसले पंचनामे आणि काय तुमच्या चॅनलचा एक व्हिडिओ बघितला तर त्यांना कळेल सरसकटच जे काय आहे ते नुकसान आहे त्याच्यामुळे सरकार दिवाळी गोड करणार होतं अजून तरी पैसे आलेले मी ऐकलेले आणि कसली गोडी काळी दिवाळी आहे दुर्दैव आहे हे बोलावं लागत आहे ला याचा मी जाहीर निषेध करते आणि मला वाटतं त्यांनी त्यांचा पालकमंत्रीपद पण बदलून घेतलेलं आहे मला वाटतं तो त्यांचा अंतर्गत प्रश्न एक तर एक आणि भाजपमध्ये स्वतःचे किती बाहेरचे किती काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे किती ह्याच पहिलं सेग्रिगेशन करा मी जेव्हा जाते कधी मी फार कमी जाते महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये पण असेंब्लीमध्ये गेलं आणि बॅल्कनीतून बघितलं तर अरे अरे तर भारतीय जनता पक्षाचे ओरिजिनल ज्यांनी संघर्ष केला तो विचार मांडला सतरंजा उचलल्या ते भारतीय जनता पक्षातले खरे कार्यकर्ते निष्ठावान कार्यकर्ते त्या विचाराची निष्ठा असलेले कार्यकर्ते सहकारी नेते हे दिसतच नाही तुम्ही ट्विट केले दिवाळी सोबत करणार नाहीये खर तर भावनिक साध आहे ही एक भावनिक साध आहे म्हणजे तुम्ही जो काही दुःखाचा डोंगर पवार परिवारावर कोसळला होता दादा पण म्हणाले कि त्यामुळं करणार नाही पण आता पवार कुटुंब एकत्रित पण येणार नाही दिवाळी सणानिमित्त की करणारच नाही प्रायव्हेट असतात माझ्या हा लेट्स बी काकीऊट माझी काही दिवसांपासून पुण्यात कायदा आणि निर्माण झाला आहे आपण जर बघितलं तर दोन हजार पंचवीस सदतीस पोलिसांवर हल्ले झाले पोलिस सुरक्षित नसेल तर पुणे शहरातील बाकी जनता सुरक्षित नसेल त्यांचं नाही हेच तर मी माझ्या भाषणात म्हणाले आज की महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री जे ह्या राज्याचे गृहमंत्री आहेत ते ज्या जिल्ह्यामध्ये महिन्यातून आठवड्यातून दोनदा जातात तिथे अशी परिस्थिती असेल तर राज्यात काय आणि हा डेटा माझा नाही हा डेटा सरकारचा डेटा आहे की महारा पुण्याच्या बाबतीत दोन गोष्टी झालेल्या आहेत पुण्यामध्ये गुन्हेगारी प्रचंड वाढलेली आहे आणि या देशातलं सगळ्यात भ्रष्टाचारी शहर म्हणून पुण्याचं नाव हा दोन्ही डेटा माझा नाही हा माझा आरोप नाही हे वास्तव आहे हे भारत सरकारने दिलेल्या रिपोर्ट मधलं वास्तव आहे त्याच्यामुळे भ्रष्टाचारात पुढे आणि असुरक्षित असं भारत सरकार, सरकार पुण्याबद्दल म्हणते सांस्कृतिक शहर विद्येचं माहेर अशी ओळख असणार शहराचं अशा प्रकारे नामांकन होणं हे किती म्हणजे नाही नाही हे जबाबदार आहे आजचाच सरकार आहे या आघाडीचं जे सरकार आहे आज ही त्यांची जबाबदारी आहे ते आल्यापासूनच ना ते जेव्हा आमचं आधी सरकार होत तेव्हा पुण्यात क्राईम नव्हता आजचा पुण्याचा क्राईम बघा किती वाढलेला आहे आणि पोलिसांवर हल्ले मी कधी म्हणजे मला विश्वासच बसत नाही इथे पुण्या लॉ कॉलेज रोड जो चोवीस तास ज्याच्यावर जाग असते त्या लॉ कॉलेज रोडवर पोलिसावर हल्ला होतो त्याला सह्याद्री हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला लागलं तातडीने कुठली कुठली म्हणजे काय भीती राहिलीत का नाही त्या वर्दीची कारण का मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे पण त्याच्या मागची जी अदृश्य शक्ती आहे त्या अदृश्य शक्तीमुळे आज पोलिसांचे हे हाल झालेले आहेत आणि या राज्यात आणि पुणे शहरात क्राईमही वाढलाय आणि भ्रष्टाचारही वाढलाय हिंदी मध्ये आदिवेंद्र फडणवीस जो दो दिन से अपोजिशन लीडर महाराष्ट्र के सब चुनाव आयोग में जा रहे देवेंद्र फडणवीस ने स्टेटमेंट दिया कि ये हमेशा रोते रहते हैं इनको पता है देखिए एक सशक्त लोकतंत्र में हर एक को बोलने का अधिकार है कल जो जो डेटा महाविकास आघाडी ने दिखाया कल उसके बाद शाम को हर चैनल उस घरों में गया और हर चैनल ने दिखाया है कि जो आरोप प्रत्यारोप हो रहे वो सच है इनका झूठ पकड़ा गया है हर बार जब हम वोट चोरी की बात करते हैं तो ये वोट चोरी की जब बात होती है हम डॉक्यूमेंट्स दिखाते हैं ये हावे में तीर नहीं है हम डॉक्यूमेंट्स दिखाते हैं और हर घर आप गए हैं और एक एड्रेस पे 800 लोग कई यहाँ एड्रेस है ही नहीं आधार कार्ड है ही नहीं कोई 100 साल का है उसका बच्चा 25 साल का है। पता नहीं क्या-क्या उन्होंने भरे हैं फॉर्म कैसे भरे और इतनी टेक्नोलॉजी एआई होएने की करंट भी इतने मॅपिंग है सरकार माझं म्हणणं आहे की मतदार यादी ही पारदर्शकपणे झालीच पाहिजे आता मतदार यादीत जर जागेवर नसेल तर सरकार इलेक्शन घेणार कसं हा प्रश्न नाही का होत मी जर बोर्डाची परीक्षा देणार असेल तर फॉर्म तर भरायला पाहिजे ना नॉर्मल साधी गोष्ट सांगा आपण जेव्हा बोर्डाच्या परीक्षेला बसतो तेव्हा फॉर्म भरावा लागतो की नाही आता फॉर्म मध्येच गडबड असेल तर परीक्षा कशी घेणार केशव उपाध्याय म्हणतात की विरोधक आहेत त्यांचं पाणीपत होऊ शकतं या निवडणुकीमध्ये म्हणून त्यांनी मतदानाची ते यादीचा बघा कॉपी करून पास करणं आणि कष्ट करून पास करणं याच्यात खूप अंतर असतं आणि एका लोकशाहीमध्ये दुसरं काहीच नाही बोलायला त्यांना माझी विनम्र विनंती आहे भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या मोठ्या नेतृत्वाला की ना खाऊंगा ना खाने दूंगा पारदर्शक कारभार आज मला जड अंतकरणाने म्हणावं लागतंय की आमच्यावर तेव्हा जे आरोप प्रत्यारोप झाले त्याचं जा पुढे काय झालं अकरा वर्ष तुम्ही सत्तेत आहात आज पुन्हा हे सगळ्यात भ्रष्टाचारी म्हणून पुण्याची ओळख आहे याला जबाबदार कोण आहे अकरा वर्ष तुमचीच सत्ता आहे ना मग भारतीय जनता पक्ष जवाब दो की भ्रष्टाचार मुक्त भारत तुम्ही करणार होता मग आमचं पुन्हा सगळ्यात भ्रष्टाचारी झालं कसं त्याची जबाबदारी कोण घेणार भारतीय जनता पक्षाला घ्यावी लागेल मुंबईच्या राष्ट्रवादी नाईक सुप्रिया सुळे यांच्या मी स्वतः ट्विट केले मला मी स्वतः आज ट्विट केलेलं आहे माझ्या काकी भारती काकी यांचं निधन झालं आणि त्याच्यामुळे पूर्ण संपूर्ण पवार फॅमिली वेळी दिवाळी साजरी करणार नाही यावर्षी था। था। मारी ना मारी ना ना। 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 रिंग मध्ये होत मारा मार्या रस्त्यावर होत असतात बहुत अंतर आहे दोन त्याच्यामध्ये अन्न औषध प्रशासनानं आता कॅन्टीन ला चिट दिलेली आहे जे आमदारांनी हानामारी केली की निकृष्ट जेवण भेटत नाही निकृष्ट दर्जा जेवण भेटतं चांगले जेवण भेटत नाही म्हणून पाहतात मला असं वाटतं साडे अकरा वाजता माननीय मुख्यमंत्री येणार आहेत हे सगळ्या प्रश्नाची उत्तर ते देऊ शकते कारण का ते मायबाप सरकार आहेत राज्याचे मुख्यमंत्री आहेत तर हे सगळे इश्यूज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यायचे असतात आम्ही तर विरोधात आहोत किरण कोण वाटतं तुम्हाला मला केंद्र सरकारचा तुम्हाला सांगू शकते महाराष्ट्र सरकारचा विचार करायला विचार करून थोडासा उमर करायला एखादा चांगला मंत्री आहे का नाही असेल ना असेल ना पण केंद्र सरकारचा मी डेटा ड्रिव्हन तुम्हाला माहिती देऊ शकतो महाराष्ट्र सरकारचं चा, विचार करून सांगते तुम्हाला भाजपचे नेते प्रवीण दरेकर की पावसाळ्यामध्ये काल जे नेते एका व्यासपीठावरती एकत्र आले ते सगळं भाजप दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्ष नाही खूप सुसंस्कृत पक्ष होता त्याची भाषा त्याच्याबरोबर विरोधकांचा मान सन्मान तो लोकशाही पद्धतीने केला जायचा ही नवीन भाषा जी भारतीय जनता पक्षात आली नाही ती मला अस्वस्थ करते कारण का मी भारतीय जनता पक्षाला एक अतिशय सुसंस्कृत पक्ष म्हणून बघत होते मला आदर्श म्हणून अरुण जेटली साहेब अटलजी साहेब किंवा सुषमाजी यांना आम्ही नेता मानलेले ना ने मान ले इतका सुसंस्कृत म्हणजे आपण पुण्यात आहोत प्रकाश जावडेकरांची भाषा काय अप्रतिम म्हणजे हे सगळे इतकं सुंदर बोलायचे आमचे मतभेद त्यांच्याशी होते पण मनभेद कधी नव्हते कारण का अतिशय उत्तम भाषा त्यांची भाषा करायची शैली ही आता भारतीय जनता पक्षामध्ये ही नवीन जी भाषा निघाली आहे ना ही धक्कादायक आहे आणि ही कुठली नवीन भारतीय जनता पक्ष आले मला कळत नाही बाबा हिंदीत एक प्रश्न आहे आप की आपण आयोग केंद्र केंद्र की तरफ पर आप ये सब प्रूफ लेके कोर्ट में क्यों नहीं जा रहे सब मीडिया पर ही सब ये ट्रायल चल रहे? ए, मीडिया पे कहाँ ट्रायल चल रहा है आप सब जगह से हो रहा है सब सबको कोर्ट में भी जा रहे हैं कई लोग गए भी है कोर्ट में इस बारे में चुनाव आयोग के कुछ सदस्यों ने भी कहा था वो एफिडेविट बनाने के लिए एफिडेविट से उत्तर देने के लिए कहा था राहुल गांधी को वो भी नहीं दिया अरे हमने भी कितने एफिडेविट दिए जब हमारी पार्टी तोड़ी गई गलत तरीके से हमने तो करोड़ों एफिडेविट दिए हमारे कहा न्याय मिला हम उसके बाद हम कोर्ट में अभी लड़ाई है तारीख पे तारीख चल रही है कोर्ट में कहाँ कुछ हुआ है हमारी तो लड़ाई चल रही है अभी हमारी भी चल रही है और शिवसेना की भी चल रही है हमने एफिडेविट भी दिए है इलेक्शन कमीशन भी गए कोर्ट भी गए तारीख पे तारीख चले जा रही है और अभी में कहा उन्होंने जब दंगल जैसी सिचुएशन परिस्थिति पर सही है क्या आपका उस टाइम उसके साथ कॉन्वर्जेशन हुआ था और उनका भी क्या कहना था शांति और अमन चाहते हम कोई भी हमारा सांसद मैं हूँ लेकिन हमारे जो विधायक है हमेशा मुझे लगता है इलेक्शन में लड़ाई होनी चाहिए लेकिन पाँच साल विधायक से रिश्ता रखना चाहिए क्योंकि बहुत बार ऐसा होता है कि हमारे निर्वाचन क्षेत्र में बहुत बार बाहर से कुछ लोग आते हैं गड़बड़ करते हैं तो विधायक से अगर बात रखे तो एक सशक्त लोकतंत्र में हमेशा एक दूसरे से विचार और कुछ ना कुछ आधार विचार होना ही चाहिए और मैं तहे दिल से राहुल जी के आभारी हूँ कि उस वक्त में हम सब ने पार्टी और हमारे जो विचार है वो अलग छोड़ के दौड़ के लिए हम साथ साथ वो उस उस इश्यू के लिए हम सब अमन और शांति चाहते थे अनफॉर्चुनेट वॉट इजन आई थिंक देर टू बेन वी गो टू मिनिस्ट्री वन इज गोइंग टू बी इन हरियाणा एंड सेकंड इज दिस बिग Criminal issue which has happened in Pune, where a big drug racketeer has made a fake passport and has fled from India. I think it's a very, very serious issue. It's an issue of national uh, security. So I think these are two major issues that we will ask the Honorable Home Minister of India to intervene uh, in. <laughs> जे मारणे आहेत ते, ते सापडत नाही गेले सात आठ महिने झाले त्यांचा पुणे पोलीस शोध घेत नाही नाही कोण सापडले सगळे पळूनच जातात सगळे मला वाटतं जगामधून पळून जायला सगळ्यात सोपं शहर हे पुणे झालेलं आहे देश सोडून जायचंय पुण्याला या तुम्हाला इथून कुठला रूट नवीन काढलाय माहिती काढायला लागेल मी या सगळ्या गोष्टी माननीय अमित शहाकडे नेणार आहे कारण का हे नॅशनल सिक्युरिटीचे इश्यूज ड्रग रॅकेटियर्स इथे खून इथे अजून महिलांवरचे अत्याचार इथे हुंडाबळी ज्या ज्या जो जो काय क्राईम आहे ना हे मी खूप जड अंतकरणाने म्हणते की तो पुण्यात आणि सगळ्यात जास्त भ्रष्टाचारी शहर म्हणून पुण्याचं नाव आले आणि डेटा माझा नाही आहे केंद्र सरकारचा डेटा मध्ये पोलीस डिपार्टमेंटच अपयश आहे पूर्ण डिपार्टमेंटला जबाबदारी घ्यावी लागेल त्याची सामन्यामध्ये टीका केली नाही सरकारवर बंद तर दिसतच आहे ना काही होतच नाहीये हे दुर्दैव आहे की एवढी मोठी सत्ता असताना ज्या पद्धतीने सर्वसामान्य गरीब कष्ट करणारा मग शेतकरी असू दे शिक्षक असू दे महिला असू दे या सगळ्यांवर जे अन्याय होत आहेत हे खूप दुर्दैवी आहे आणि याच्यात महाराष्ट्राचं हित नाहीये करोडो नोकऱ्या महाराष्ट्रातल्या दुसऱ्या राज्यात जात आहेत आता गुगलची एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट ती गेलीच ना आंध्राला चिंताजनक आहे परिस्थिती महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका